तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
महाबोधी महाविहार अधिनियम रद्द करण्याची मागणी, खामगावमध्ये निवेदन सादर. खामगाव बुलडाणा प्रतिनिधी, जळगाव उन्नती न्यूज चॅनल करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी शाखा खामगाव यांच्या वतीने सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत तहसील कार्यालयात महत्त्वाचे निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये महाबोधी महाविहार अधिनियम एक हजार नऊशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाच्या माध्यमातून बौद्ध धर्मियांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक अधिकारांचे रक्षण करण्याची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली आहे.
दोन हजार पंचवीसला भारतीय बौद्ध महासभा व वंचितच्या वतीने आज बुद्धगया येथील महाबुद्धविहार मुक्तीबाबत जो आमचे भंतीजी, पूर्ण देशाचे भंतीजी आज तिथं उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी ते शासनाने त्याची निवेदनाची दखल घ्यावी ही नम्र विनंती. जय भीम, जय संविधान.
आणि मुख्य मुद्दा आहे बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा, ज्याला खारिज करायचा आहे, ज्याच्यामध्ये जे काही मनुवादी संकल्पना भरल्या गेलेली आहे त्याला खारिज करून खऱ्या अर्थानं बौद्धाचं बौद्ध तीर्थक्षेत्र हे बौद्धांच्या हाती दिलं गेलं पाहिजे, यासाठी आम्ही हे निवेदन आज दिलेलं आहे. आज निवेदन देण्याकरिता आणि सोबत सर्वजण ज्यांनी निवेदन दिलं, जिल्हाध्यक्ष आहेत के के शेगोकार, तालुकाध्यक्ष आहेत दिनेशभाऊ इंगळे, शहर अध्यक्ष आहेत दादारावजी हेलोडे आणि संपूर्ण वंचित बहुजन आघाडी तथा भारतीय बौद्ध महासभा आज हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहोत.
महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांकडे सोपवावे, ठाम भूमिका. निवेदनात म्हटले आहे की गया, बिहार येथील महाबोधी महाविहार हा बौद्ध धर्माचे जागतिक स्तरावरील पवित्र स्थळ असून त्याचे व्यवस्थापन सध्या ब्राह्मण व्यक्तींकडे आहे. त्यामुळे ते तत्काळ काढून घेऊन बौद्ध धर्मगुरू भंते यांच्याकडे किंवा बौद्ध समुदायाकडे सोपवावे अशी भूमिका मांडण्यात आली आहे. बौद्ध धर्माच्या प्रचार व प्रसारासाठी सम्राट अशोकांनी देशभरात अठ्ठेचाळीस हजार स्तूप उभारले होते. तथागत बुद्धांनी मानवतेचा संदेश देण्यासाठी बौद्ध धर्माची स्थापना केली होती. याच पार्श्वभूमीवर महाबोधी महाविहाराचा धर्मदाय उपयोग सुनिश्चित व्हावा अशी मागणी आहे. धर्मनिरपेक्षतेच्या मूल्यांना धक्का, बौद्ध समाजाचा संताप.
या निवेदनात असेही नमूद करण्यात आले आहे की भारत हा विविध धर्म, जाती व पंथांनी नटलेला देश आहे. अशा देशात एका विशिष्ट धर्माच्या लोकांकडे बौद्ध धार्मिक स्थळाचे व्यवस्थापन असणे हा धर्मनिरपेक्षतेच्या तत्वांना विरोध करणारा प्रकार आहे. त्यामुळे या कायद्याच्या रद्दबत्तीची प्रक्रिया तात्काळ सुरू केली जावी, अशी मागणी करण्यात आली आहे. बौद्ध धर्मियांनी देशाच्या सामाजिक समतेसाठी योगदान दिले असून त्यांना त्यांच्या पवित्र स्थळांवर अधिकार मिळणे हे त्यांच्या हक्काचे आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले. अनेक मान्यवरांची मागणीला पाठिंबा. या निवेदनावर भंते राजज्योती, के के शेगोकर, विशाखाताई सावंग, पद्मताई तायडे, बळूभाऊ मोरे, शेषराव तायडे, महेंद्र सावंग यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. ही मागणी आता जिल्हा प्रशासनाच्या विचाराधीन असून बौद्ध समाज या मागणीवर ठाम आहे. बौद्ध समाजाचे म्हणणे आहे की हे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक न्यायाचेही प्रकरण आहे. त्यामुळे केंद्र सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी त्यांनी मागणी केली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.